नमस्कार मंडळी, सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा सर्वांना. श्री स्वामी समर्थ. महाराजांच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात येणारा प्रत्येक क्षण सुख, शांती, समाधान आणि चांगलं आरोग्य घेऊन येवोत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तर मंडळी, टायटलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण एकादशीचं महत्त्व सांगणारा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. एकादशीच्या दिवशी कोणती सेवा करायची आहे, कोणता ग्रंथ वाचायचा आहे, त्याचसोबत पूजा मांडणी कशी आहे आणि आपल्याला हे सर्व शक्य नाही झालं तर आपण ह्या सेवेची फलश्रुती प्राप्त करण्यासाठी अगदी कमीत कमी वेळामध्ये कोणती सेवा करायची आहे हे देखील मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. धार्मिक शास्त्रानुसार एकादशी तिथीला विशेष असं महत्त्व आहे. एका वर्षामध्ये एकूण 24 एकादशी येतात. यापैकी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला जया एकादशी म्हणतात. या एकादशीला अजा आणि भीष्म एकादशी देखील म्हणतात. पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथी 7 फेब्रुवारी म्हणजे शुक्रवार रोजी रात्री 9:26 सुरू होईल, जी 8 फेब्रुवारी शनिवारी रात्री 8:16 राहील. एकादशीचा सूर्योदय 8 फेब्रुवारी रोजी असल्याने जया एकादशीचे व्रत आपल्याला याच दिवशी म्हणजे शनिवारी 8 फेब्रुवारीला करायचं आहे. या एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूची पूजा केल्याने जीवनात आनंद, समृद्धी येते, सर्व कामांमध्ये आपल्याला यश मिळते. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी म्हणजे जया एकादशीच्या व्रतावर रवी योग तयार होत आहे, त्यामुळे या दिवसाचे महत्त्व आणखीन वाढले गेले आहे. धार्मिक मान्यतेनुसार जो व्यक्ती वर्षभरातील एकादशीचे व्रत करतो आणि त्यांचे नियम पाळतो त्याला वैकुंठामध्ये स्थान मिळते. एकादशीचे व्रत भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी विधीनुसार भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केल्याने व्यक्तीला शुभ फल प्राप्त होते, तसेच सुख समृद्धीत वाढ होण्यास आणि माणसाला मोक्षप्राप्ती होण्यास मदत होते. एकादशीचे व्रत केल्याने मनुष्य जन्ममृत्यूच्या बंधनातून मुक्त होतो असं देखील म्हटलं गेलं आहे. वारकरी संप्रदायामध्ये देखील एकादशीचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूचे अवतार मानले गेलेले भगवान पांडुरंग म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत असलेले विठ्ठल रुक्मिणी, जे पंढरपुरामध्ये गेली 28 युगे भक्तासाठी एका विटेवर उभे आहेत. तर त्या पांडुरंगाची पूजा केली जाते, विठ्ठल रुक्मिणीची पूजा केली जाते. तर बऱ्याच ठिकाणी पंढरपूरला वारीला जाण्याची देखील प्रथा आहे एकादशीच्या दिवशी. पण आपल्याला जर जाणं झालं नाही तर आपण घरच्या घरी पूजन करायचं आहे अतिशय भक्तिभावाने. तर ते पूजन म्हणजे आहे पांडुरंगाला जलाभिषेक, रुक्मिणी मातेला जलाभिषेक करायचा आहे आणि त्याचसोबत पंचामृताचं स्नान देखील घालायचं आहे. आणि आपण हे जेव्हा स्नान घालतो आहोत तेव्हा आपल्याला श्री पुरुष सुक्त पांडुरंगांसाठी, रुक्मिणी मातेसाठी श्रीसुक्त आणि दोन्हीचीही फलश्रुती पठण करायची आहे, श्रवण करायची आहे. त्याचसोबत जर तुमच्याकडे पांडुरंगाची, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती नसेल तर तुमच्याकडे जे भगवान कृष्ण म्हणजे बाळकृष्णाची जी मूर्ती आहे त्यावरती देखील आपण श्रीसुक्त पुरुषसुक्तचे अभिषेक करू शकतो. अगदी कमीत कमी 5 वेळामध्ये होणारी ही पूजा अतिशय भक्तिभावाने आणि आनंदाने करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला विठ्ठल रुक्मिणी किंवा कृष्ण भगवान यांना तुळशीपत्र अर्पण करायचं आहे, जे त्यांना खूप प्रिय आहे. आपल्याकडे जर उपलब्ध झाले तर आपण विष्णूचे नावे घेऊन 108 तुळशीपत्र पांडुरंगाला किंवा श्रीकृष्ण भगवान यांना अर्पण करायची आहेत. अशी ही साधी सोपी पूजा आहे. आणि नंतर जे काही आपल्याकडे फळ उपलब्ध असेल किंवा दूध साखरेचा नैवेद्य किंवा खडी साखरेचा नैवेद्य आपण नैवेद्य म्हणून दाखवायचा आहेत आणि त्यानंतर आरत्या करायच्या आहेत. जर आपल्याकडे तुळशीपत्र नसेल, 108 उपलब्ध झालं तर एक तुळशीची मंजुळा जरी वाहिली तरीही ती भगवान पांडुरंगाला अतिशय प्रिय आहे, भगवान विष्णूला, भगवान कृष्णाला अतिशय प्रिय आहे. आणि ही सर्व पूजा चालू असताना आपल्याला तुपाचा दिवा लावायचा विसरायचा नाही. कोणतीही विष्णू लक्ष्मीची सेवा करताना तुपाचा दिवा अवश्य लावावा. तुपाच्या दिव्याचं पूजन करूनच कोणत्याही पूजेला सुरुवात करायची आहे. तर अशी ही साधी सोपी पूजा आहे. आणि त्यानंतर एकादशीच्या दिवशी आपल्याला पठण करायचं आहे संक्षिप्त भागवत या ग्रंथाचं. अतिशय कमी वेळात हा ग्रंथ वाचला जातो. याला एका तासामध्ये पूर्ण संक्षिप्त भागवत हा ग्रंथ वाचला जातो. मोठा जो श्रीमद भागवत हा ग्रंथ आहे त्या ग्रंथाला 7 दिवस लागतात पारायणासाठी. पण गुरुमाऊलींनी आपल्याकडे वेळेचा अभाव आहे, बऱ्याच ठिकाणी लोकांना कामकाजामुळे वेळ भेटत नाही सेवा करण्यासाठी, त्यामुळे संक्षिप्त भागवत हा ग्रंथ पूर्ण श्रीमद भागवत या ग्रंथाचं सार एका तासांमध्ये आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. हा ग्रंथ आपल्या जवळच्या स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये उपलब्ध आहे. या ग्रंथाचं पठण श्रवण आपण अतिशय भक्तिभावाने केल्याने याची प्रचिती खूप चांगली आहे. प्रत्येक कामात यश येणे, आरोग्य चांगलं लाभणे आणि त्याचसोबत घरामधली सुबत्ता, प्रत्येक गोष्टीतल्या अडचणी दूर होतात आणि आजारी व्यक्तींना देखील ह्या ग्रंथाच्या पठणाने श्रवणाने फरक पडलेला आहे. तर अशी ही साधी सेवा आहे एकादशीची, अतिशय कमीत कमी वेळामध्ये होणारी सेवा आहे. आणि तुम्हाला ही सेवा जर करणं शक्य नाही झालं तर आपण फक्त पांडुरंगाचा अभिषेक किंवा बाळकृष्णाचा अभिषेक करून 108 वेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळेस म्हणजे एक पूर्ण माळ जप करणे किंवा 11 माळ जप करणे ही सेवा केल्याने जितकं आपण पूजा मांडणी करून फलप्राप्ती करून घेणार आहोत तितकंच आपल्याला फलश्रुती ह्या जपाने मिळणार आहे. त्यामुळे जर आपल्याला पूजा मांडणी किंवा ग्रंथपारायण नाही झालं तर फक्त या मंत्राचा आपण 108 वेळेस जप करायचा आहे. तर अशी ही साधी सेवा आहे. एकादशीची सेवा घरोघरी घडावी त्यासाठी हा छोटासा व्हिडिओ आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. ज्यांना कोणाला आवश्यकता असेल त्यांच्यापर्यंत शेअर करा. चला तर आपण परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.